Purandare प्रकाशन सादर करीत आहे शिवचरित्र कथन भाग तेरा.
सतत युद्ध सुरू राहिलं. विजापूरच्या बाहेर आणि परिसरामध्ये सतत युद्ध पेटलेलं होतं. दिलेर खान, मिर्झा राजा जयसिंग आणि शिवाजी महाराज, त्यात नेताजी पालकरही पण, अशी सारी जबरदस्त कर्तृत्ववान योद्धे मंडळी ही विजापूरकरांच्या विरुद्ध लढत होती. पण सतत पराभवच पदरी पडत होता. हा सारा प्रकार पाहूनच दिलेर खानाला शंका यायला लागली की आतून शिवाजीराजे आणि आदिलशाह बादशाह यांचं काहीतरी संगनमत असलं पाहिजे. त्यामुळे दिलेर खान चिडला आणि त्यांनी सरळ सरळ मिर्झाराजांच्या छावणीत जाऊन आणि त्यांच्या तंबूत जाऊन त्यांना असं म्हटलं की मला नक्की संशय येतोय या शिवाजी राजाचा, त्या नक्की विजापूरकरांना सामील असला पाहिजे, नाही तर आपल्याला असा रोजच्या रोज पराभव पत्करायची वेळ काय येते. माझ्या मनामध्ये एकच गोष्ट आता आहे, या शिवाजी राजाचा शिरच्छेद करायचा. हे एक नवीनच संकट मिर्झा राजांच्या पुढे उभं राहिलं आणि यातूनच जर खरोखर चिडून शिवाजी राजे आदिलशहाला सामील झाले तर मग आपली स्थिती काय होणार? या चिंतेत मिर्झा राजे गढून गेले. बहुधा या सगळ्या गोष्टीमुळे मिर्झा राजे जेवढे अस्वस्थ झाले ना, तेवढे शिवाजी महाराजही अस्वस्थ झालेले असावेत. म्हणून महाराजांनीच एक विलक्षण वेगळीच युक्ती काढली. ते स्वतः मिर्झा राजांना म्हणाले की या वेळेला आपण सगळेच जण विजापूरपाशी आदिलशहाशी झुंजतो आहोत, याच्याऐवजी मी माझी सारी फौज घेऊन जातो आणि विजापूरकरांच्या ताब्यात असलेल्या पन्हाळगडावरती मी हल्ला चढवतो. म्हणजे एक दुसरी आघाडी उघडली जाईल आणि त्या बाजूला आपल्याला यश मिळेल. खरोखर ही गोष्ट मिर्झा राजांना पटली की नाही कोण जाणे, पण मिर्झा राजांनी ताबडतोब शिवाजी महाराजांना होकार दिला की आपण अवश्य जा. त्याचं खरं कारण असं होतं की दिलेर खाननी शिवाजी महाराजांना ठार मारण्याचा जो डाव टाकलेला होता तो परस्पर यामुळं डावलला जाणार होता. महाराज निघाले, नेताजी मागून येणार होता आणि महाराज पन्हाळगडापाशी येऊन वेळेवरती पोहोचले. ही मोहीम अर्थात गुपचूप चाललेली होती. पन्हाळगडच्या किल्लेदाराला या गोष्टीचा सुगावाही नसावा. दिनांक सोळा जानेवारीचा दिवसही उजाडला आणि अपेक्षेप्रमाणे नेताजी पालकर यायला हवा होता तो आलाच नाही. त्यामुळे महाराज अस्वस्थ झाले. एवढ्या मोठ्या फौजीनिशी चालवलेली मोहीम गुप्त राहणं अवघड होतं. म्हणून महाराजांनी ठरवलं की आता वाट पाहण्यात अर्थ नाही, आपणच हल्ला चढवावा. म्हणून त्या दिवशीच्या रात्री सोळा जानेवारीला महाराजांनी
Sample complete. Ready to continue?